मित्रांनो, सर्वात प्रथम सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, या भागदौडच्या जीवनामध्ये आपलं आपल्या मुलांकडे लक्ष नाही, तर याचा गैरफायदा घेऊन राहिले हे नराधम, हे राक्षस बुद्धी, राक्षस वृत्तीचे लोक, ज्यांना म्हणजे लेकरं बाळ, त्यांना लहान मोठं काहीच कळत नाही आणि आपल्या लेकरावरती वाईट नजर टाकणारे हे हरामखोर. तुम्हाला सांगतो मित्र हो, आपण कष्ट करण्यात व्यस्त झालेलो आहे. हा, आता हे जीवनाची भागदौड आपल्या मागं लागलेली, परिपंच लागलेला आहे म्हणून आपल्या मागं भागदौड लागलेली, परंतु आपल्या लेकराचा कोणी गैरफायदा घेतोय याचा आपल्याला भान सुद्धा नाही. आता तुम्हाला सांगतो, नगदीची घटना घडलेली आहे. तुम्हाला सांगतो मी, एका 3 वर्षाच्या चिमुकलीवरती एका नराधमाने तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार करून मित्रांनो, त्या बाळाला दगडाखाली ना ठेचून मारण्यात आलं. मग विचार करा, आपल्या लेकरावरती यांचा काय अधिकार आहे इतका म्हणजे जुलूम करायचा? आपण आपल्या लेकराला चिमटा सुद्धा घेत नाही लवकर आणि हे लोक आपल्या लेकराला दगडाने ठेचून मारते, आपल्या लेकराला म्हणजे आपल्या लेकरावरती बलात्कार करते, लैंगिक अत्याचार करते, विनयभंग करते, काय काय करते. म्हणजे याला काय अधिकार आहे आपल्या लेकराशी असा खेळाचा, हा, आपल्या लेकराच्या जीवनाशी? बरोबर आहे की नाही? तर माझं हेच म्हणणं आहे, अशा लोकांना आहे ना मित्र हो, सरकारनं आहे ना त्याला कोर्ट कचेऱ्या खेळतच बसू नाही द्यायच्या. अशा लोकाला सरळ सरळ काय करायचं माहिती आहे का? तो एकदा भेटला ना आणि गुन्हा सिद्ध झाला, त्यानं त्यानं कबूल केला किंवा मग सिद्ध झाला की त्याला जन्म ठेप आणि आमकं ठेप आणि त्याला 4 वर्षाची आणि 5 वर्षाची हे खेळतच बसायचं नाही. सरळ सरळ त्याला काय करायचं माहिती आहे का? लगेच फाशीवर चढून द्यायचं. हाव, इमानदारीनं. बाहेर कंट्रीमध्ये पाहिलं ना तुम्ही कसं आहे, गुन्हा घडला काय ते त्या समोरच्या व्यक्तीला डायरेक्ट फाशीवर चढून देतात. आणि ते बी तुम्हाला सांगतो, कधी जास्त क्रूर गुन्हा करेल असन, जसं आपल्या आता इथे ही घटना घडलेली, असा कधी गुन्हा केला त्याला तर भर चौकात, तिथं तिथं भर चौकात येऊन आहे ना, तिथं आहे ना, असं सगळ्यांसमोर आहे ना, असं एका किरणला लटकवतेत आणि लटकून त्याला फाशी देऊन लोकांना दगड मारायला लावतेत, मारा याला, तो ह्याच लायकीचा होता. इमानदारीने सांगतो. त्याच्यामुळे आहे ना, आपल्या देशामध्ये पण असा कायदा चालू झाला पाहिजे की जेणे कोणी ना म्हणजे असं लेकरावरती अन्याय केला ना, तर त्याला आहे ना नुसतं दगडाने ठेचलं पाहिजे इमानदारीनं. आता त्याचा त्याचा जीव बी तसाच झाला पाहिजे, जसं त्यानं त्या लहान बाळाला जसं एकदम क्रूरपणे म्हणजे दगडाने ठेचून मारलं ना, सगळ्यात प्रथम तिचा लैंगिक अत्याचार केला आणि नंतर मग त्याला दगडाने ठेचून मारलं त्या बाळाला. 3 वर्षाचं लेकरू राव, त्याला लाज वाटायला पाहिजे होती. इतक्या छोट्याशा लेकरावरती इतकं खतरनाक त्यांना म्हणजे अत्याचार केला. माझ्यासारखा तर त्याला आपटो आपटो मारता इमानदारीनं. आता कोर्ट कचेऱ्या झाल्याच नाही पाहिजे.
हा, त्याच्यामुळं मित्र हो, तुम्हाला सांगतो मी खरं, मी तर म्हणतो सगळ्यांना असे आहे ना अपील करा सरकारला की कायद्यात बदल करा आणि या बलात्काऱ्यांना डायरेक्ट फाशी देऊन टाका. पाहणार आहोत ना, म्हणजे त्या बाळाला बलात्कार करून ठेसून मारलं म्हणजे किती अन्याय, म्हणजे किती त्या लेकराला किती काय जीव म्हणला असन. हा, त्या नराधमाला काही लाज वाटली असेल का? हा, त्याच्या बी पोटीपाटी लेकरं बाळा असती नाही की नाही? काय निर्दयी आणि काय जाहील लोक झालेत मित्र हो. इमानदारीनं खोटं सांगत त्याला, त्या हरामखोराला माझा सांगत मी इतक्या घाण घाण शिव्या देऊ शकतोय, पण हा व्हिडिओ यूट्यूबवर असल्यामुळं मी माझी ही जबान जे आहे ना ही कंट्रोल करू राहिलो. माझा नाही सांगत, नाही तर लय घाण घाण शिव्या देऊन टाकले असते. मग पेपर वाचताच आहे ना अंगाला काटा आला राव मित्रांनो, काय सांगतो तुम्हाला. दगडानं ठेसला असतं त्याला, दगडानं, इमानदारीनं. त्याला तर फाशीच झाली पाहिजे. पहा आता काय होतं काय नाही. आता व्हिडिओ तुम्ही बनवला, तुमच्यापर्यंत पोहोचवला या माध्यमानं. असं चाललंय, त्याच्यामुळे लेकरावर लक्ष राहू द्या. कामात जास्त व्यस्त नका राहू. आपलं लेकरं कुठं खेळतंय, कोणाच्या घरी जातंय आणि काय करतंय याचं भान राहू द्या तुम्हाला. कोणाची नीतिमत्ता काय आहे काय नाही सांगता येत नाही बरं का मित्रांनो. किती किती चांगला माणूस राहू द्या, किती बी म्हणजे मनानं साफसुथरा राहू द्या, पण आपल्याला सांगता येत नाही त्याच्या मनात काय चाललंय म्हणून. काही काही लोक दिसतेत एक आणि वागतेत एक. या गोष्टीचा कधी भान ठेवा. हो, त्याच्यामुळं आपल्या लेकराची काळजी घ्या, आपल्या लेकरावर ध्यान राहू द्या, म्हणजे जेणेकरून आपले लेकरू सुरक्षित राहील. ते लेकरू आहे, त्याला काही माहीत राहत नाही, पण आपण शहाणे माणसं आहे, आपलं कर्तव्य आहे त्याच्यावर ध्यान ठेवायचं आणि कोणाच्या नजरात कोणाच्या मनात काय चाललंय ते पाहायचं. ओके, चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.